अरे अरे तुडशील तुडशील. काय काय डी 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 पंधराशे रुपये काय
तेवढाच एक कॉमेडी विषय हो. चिनूचा बड्डे असल्यामुळं का नाही सगळेजण आम्ही मस्तपैकी एकत्र जेवायला बसलेलो. फॅमिली खुश तर आपण खुश, तुम्ही खुश भावनो तर मी पण खुश. चिनूकडनं पंधराशे रुपये कसं मिळवायचं यासाठी का नाही मी डोकं लावलं. एक किलोचा डायरेक्ट केक बनवला आणि त्याच्यावर का नाही माझी लाडकी बहीण म्हणून डायरेक्ट असं लिहून ठेवलं आणि पंधराशे रुपयाचं लेबल पण लावलं, कुणाची लाडकी बहीण.
कोणाचे आहेस पैसा? माझे आहे, माझे आहे, माझे आहे, माझे आहे, अजून सांगाले माझे आहे.
ह्याच्यासाठी दाजाच्या आणि माझ्यात भांडणं लागल्यात बघा.
केक बनवलाय मी, पंधराशे रुपये मला पाहिजे. ते माझे आहे. माझे आहे. तू येऊ नकोस. ते कुणाचे आहेस तू सांग, तू सांग ना कुणाचे आहेस?
अर्धा अर्धा देते की तुम्हाला पैसे.
अर्धा अर्धा. आणि हे येणार आहेत ते पंधराशे रुपये.
ते मला.
नाही नाही नाही, ते पाहिजे पहिला.
इथं पण विषय लय मस्त आहे हा. सगळ्यांना असं घरातल्याच नाही का नाही एकेवर एकावर व्हिडिओ घ्यायला लागते, नाहीतर सगळेजण मिळून का नाही माझ्यावर नाराज होत्यात. मग त्यासनी का नाही सगळ्यांनी असं एकत्र उभा करतोय आणि सगळ्यांचा असा व्हिडिओ करते बघा. मग फॅमिली खुश तर मी पण खुश, विषय संपला. तर व्हिडिओचा काहीतरी फायदा झाला. आणि भावानो एक केक कसा झाला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून चिनूचा मस्तपैकी बर्थडे सेलिब्रेशन केला बघा.
व्हिडिओ आहे रे.
<laughs> एवढं सगळं करून चिनू दादाला आणि मला म्हणाले मी का पैसे देणार नाही, जावा तिकडे. <laughs>